धुळे जिल्हा न्यायालयात जागतिक योग दिन उत्साहात साजरा. जागतिक योग दिनानिमित्त धुळे जिल्हा व सत्र न्यायालयाच्या आवारात योग सत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती माधुरी आनंद यांनी निरोगी जीवनासाठी योगाभ्यास करण्याचे आवाहन केले. न्यायाधीश माधुरी आनंद यांनी सध्याच्या धकाधकीच्या जीवनात योगाचे महत्त्व अधोरेखित केले. त्या म्हणाल्या, न्यायालयीन कामकाज तणावपूर्ण असल्याने योगाचा नियमित अंगीकार केल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्यात सकारात्मकता येते. या योग शिबिरात धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, उपाध्यक्ष मधुकर भिसे, धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रवीण कुलकर्णी तसेच न्यायाधीश, वकील वर्ग, न्यायालयीन कर्मचारी आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. योग गुरु राजू सोनवणे व प्रशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितांनी विविध योगासने आणि प्राणायाम केले. याशिवाय धुळे जिल्ह्यात पांझरा नदी किनारी S R P F ground आणि उद्यानांमध्येही योग सत्रांचे आयोजन करण्यात आले होते. धुळे जिल्ह्यात जागतिक योग दिन उत्साहात साजरा झाला. ब्युरो रिपोर्ट धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
एकवीस जून योगा डे आणि आज आपल्या धुळे जिल्हा अ, न्यायालयामध्ये सर्वांच्या सन अ, अनुपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या सहकार्याने आज आपण योगाभ्यास केलेला आहे. तो एक तास केलेला आहे आणि मी असे सर्वांना आवाहन करते की निरोगी निरामय जीवन जगण्याकरिता सर्वांनी दररोज योगाभ्यास करावा, जेणेकरून की आपल्याला आपल्या आयुष्याचं सोनं करता येईल. धन्यवाद.